उजनी संत गणेशनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक शिवशक्ती स्वीट मार्ट बेकरी उजनीचे मालक शेरसिंग राठोड यांच्या वतीनं उजनीमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. एक वेळ आमच्या स्वीट मार्ट बेकरीला भेट द्या व आवडते पदार्थ व आवडते केक्स अशा अनेक पदार्थांचे ऑर्डर स्वीकारल्या जातील. अशा सर्व पदार्थांचे रिफाईंड तेलामध्येच आम्ही तयार करतो. असे प्रॉडक्ट आमच्याकडे आहेत. शिवशक्ती बेकरीचे मालक शेरसिंग राठोड, हार्दिक हार्दिक स्वागत.